त्यानंतर सात गावं विस्थापित होतील आणि बरोबर तुम्ही म्हटल्याप्रमाणे चाळीस वर्षानंतर हे धरण पूर्ण होणार आहे यापूर्वी धरणाच्या कामाला सुरुवात झाली होती लोकांनी प्रयत्नही केले होते परंतु धरणाच्या बाधित क्षेत्रातील जी गावं आहेत त्या गावातील नागरिकांचे आणि शेतकऱ्यांचे विस्थापितांचे त्यांच्या जनसुविधा त्यांचे पुनर्वसन आणि त्यांच्या पुनर मावेजासंबंधीचे अनेक प्रश्न प्रलंबित असल्यामुळे या भागामध्ये मोठं आंदोलन झालं आणि हे धरण तेरा वर्षापूर्वी इथलं काम बंद पडलं परंतु दोन हजार चौदामध्ये राज्यामध्ये भाजपा सरकार आली चौदा ते एकोणीसपर्यंत आम्ही बहुतांश काम आम्ही मार्गी लावली आणि पुन्हा दोन हजार बावीसमध्ये राज्यामध्ये पुन्हा सत्तांतर झाल्यानंतर हे जलसंपदा खातं आताचे मुख्यमंत्री आमचे नेते फडणवीस साहेबांकडे आलं आणि फडणवीस साहेबांनी दोन वर्षाच्या कालावधीमध्ये जवळपास चारशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये बाधितांच्या खात्यावर वैयक्तिक मदत त्यांनी मंजूर केली आणि धरणाच्या कामाला जवळपास सातशे कोटी रुपये या दरम्यानच्या काळामध्ये माझ्या वतीनं मी मंजूर केले आणि ही तरतूद झाल्यामुळेच आज हा दिवस या ठिकाणी उगवलेला आहे मी अशी आशा करतो की हे धरण पूर्ण झाल्यानंतर मुखेड शहर मागे गीर शहर आणि देगलूर शहरासारख्या मोठ्या शहरांचा पाण्याचा प्रश्न पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आणि त्याचबरोबर जवळपास दोनशे लहान मोठ्या खेड्यांचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न मुखेड तालुका देगलूर तालुका आणि सीमावर्ती तेलंगणा इथला सिंचनाचा प्रश्न सत्तावीस हजार सिंचन क्षमता असलेले धरण आहे आणि याचं पाणी अडतीस टक्के पाणी हे तेलंगणामध्ये जाणार आहे पासष्ट टक्के पाणी महाराष्ट्राचा वाटा आहे तर हजारो लोकांच्या जीवनावरती सकारात्मक बदल करणारं हे प्रकल्प आहे आणि धरणग्रस्तांचे मोठे प्रश्न आम्ही मार्गी लावल्यामुळं जवळपास सर्व धरणग्रस्तांमध्ये सकारात्मक वातावरण आहे आणि आता हे आंदोलन बऱ्यापैकी शांत झालेलं आहे आणि आता हे धरण नजरच्या टप्प्यामध्ये लवकर पूर्ण होईल पंचावन्न कोटी रुपयाचा हा प्रोजेक्ट होता आता तो चोवीसशे कोटी रुपयांचा वर गेला आणि सव्वीस हजार तीनशे सत्तावन्न हेक्टर क्षेत्र ओलिताखाली आणायचं होतं आता ते क्षेत्र वाढलंय का ते तेवढंच असणार आहे क्षेत्र तेवढंच असणार आहे आता धरणाची किंमत वाढली कारण माझे जे, मा जे, जेव्हा मा मी अंदाज झालो तेव्हा प्रत्येक वर्षी शंभर कोटी रुपये किंमत वाढायची आणि आता ज्याप्रमाणे डीएसआर आता नवीन आलेले आहेत आता एकशे पन्नास करोड रुपये प्रत्येक वर्षी किंमत वाढत होती आणि हा एकत्रित वाढणारा खर्च आणि लागणारा खर्च याचा ताळमेळ करूनच मुख्यमंत्री मोदी यांनी त्यावेळेस पाचशे करोड रुपये मंजूर करून आपला जो अडुसष्ट टक्के बत्तीस टक्के म्हणजे अडुसष्ट तेलंगणाचा शेअर बत्तीस महाराष्ट्राचा शेअर आहे त्यात आपण विष्णुपुरी प्रकल्पाच्या ज्या तीन लाईन होत्या जे एक्सटेंड करायचं होतं विष्णुपुरी प्रकल्प तर त्या लाईन आपण तेलंगणाला दिल्या त्याच्या बदल्यात अडुसष्ट टक्के आपण त्याला पाणी दिले त्याचे स्टील अथॉरिटी ऑफ इंडियाचं पेमेंट दिलं नाही म्हणून ती कंपनी पुन्हा एकदा ऍक्शन घ्यायच्या तयारीत आहे आपण पेमेंटच केलेलं नाही नाही विष्णुपुरी दर्शन माझ्याच पाईप इकडे आले विष्णुपुरी त्याच्यावरती माझा काही फार हे नाही पण मला असं वाटतं की ज्यावेळेस तेलंगणा राज्य तेव्हा नव्हतं तेव्हा आंध्रप्रदेश होतं त्यावेळेस हा दोन राज्यांमधला करार आहे आणि त्यानुसार त्यांनी खर्चाचा वाटाही त्यांनी उचललेला आहे अडतीस टक्के तुमचे वडील जे होते त्यांनी हे स्वप्न बघितलं होतं ते पूर्ण करताना आज काय भावना होती माझ्या दहा वर्षाच्या राजकीय कार्यकर्दीमधला हा अत्यंत महत्वाचा दिवस आहे कारण मागच्या दहा वर्षापासून शासनाच्या माध्यमातून या सीमावर्ती आणि विकासाच्या बाबतीमध्ये थोडासा मागे असलेल्या या तालुक्याचा मी विकासाच्या बाबतीमध्ये पुढे आणायचा प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे पहिल्या पाच वर्षामध्ये या तालुक्यातलं या विधानसभेतलं दळणवळण मी सुरळीत करण्याचा प्रयत्न केला तीन राष्ट्रीय महामार्गाची आम्ही निर्मिती केली त्याची दोन कामं संपलेली आहेत आता एकाचं टेंडर झालंय ते सुरू होणार आहे राज्य शासनाचा अत्यंत महत्वाकांक्षी प्रकल्प हायब्रीड अनुटी याच्यामधून आपण दोन रस्ते मंजूर केले एक काम संपलं एक प्रगतीपथावर आहे गडकरी साहेबांच्या माध्यमातून सीआरएफच्या माध्यमातून जवळ दीडशे कोटी रुपये आपण मंजूर केले अनेक रस्त्याच्यामध्ये आपण पूर्ण केले या तालुक्यामध्ये अनेक वाडी तांडे आहेत तिथं ता लहान लहान मानवी वस्त्या आहेत त्या ठिकाणी मतदान कमी आहे त्यामुळे राज्यकर्त्यांचं लक्ष त्या वस्त्यांकडे नव्हतं पूर्वी लोक लहान मोठ्या गावांना रस्ते करायचे परंतु त्यासुद्धा लोकांच्या जीवनामध्ये विकासाचं परिवर्तन आलं पाहिजे यासाठी आपण शंभर तांड्यांना आपण मुख्य रस्त्याला प्रवाह जोडलं आणि त्याला प्रवाहामध्ये आणलेलं आहे शेवटचं आणि माझी इच्छा होती की पुढचा माझा टप्पा आहे विकासाचा तो सिंचनाच्या माध्यमातून आपण केलं पाहिजे कारण पाण्याशिवाय शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये आर्थिक परिवर्तन येणार नाही हा माझा विश्वास आहे आणि या प्रकल्पामुळे खऱ्या अर्थानं या भागातल्या विकासाला चालना भेटणार आहे आणि भविष्यकाळात सुद्धा अजून अनेक कारण मुखेड जो तालुका आहे हा बालाघाटच्या रेंजचा हा टेल एंड आहे शेवटचा भाग आहे आणि त्या ठिकाणी अनेक साठवण तलाव पाचव तलावांची निर्मिती होऊ शकते शासनाच्या तलाव निर्मितीच्या मापदंडामुळे काही तलावांना सध्या निर्माण करणं आम्हाला अवघड जात आहे किंवा मंजुऱ्या भेटत नाही आणि आता राज्य सरकार हे मापदंड बदलण्याच्या तयारीमध्ये आहे तरी मापदंड बदलले तर अनेक तलावांची निर्मिती या तालुक्यामध्ये होईल आणि खऱ्या अर्थानं इथलं जास्तीत जास्त क्षेत्र सिंचनाखाली येईल आणि एकेकाळी दुष्काळग्रस्त म्हणणारा हा तालुका उद्या भविष्यात हिरवा होऊ शकतो आणि या तालुक्यामध्ये खऱ्या अर्थानं जे मोठ्या प्रमाणामध्ये मायग्रेशन आहे या तालुक्यातून एका लाखापेक्षा अधिक लोक हाताला काम नसल्यामुळे बाहेर जातात हे सगळं आम्हाला थांबवता येईल